नमस्कार, मी कमल अभंग स्वाद घरचा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लसुणी शेव. लसुणी शेव बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा किलो डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळून घेतलेलं आहे. इथे एक मोठी लसणाची गांडी सोलून घेतलेली आहे. तेल, हे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार, एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे ओवा. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घेऊयात. ह्या पंचवीस तर आहेत. ओवा, मी यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे ते पटकन बारीक होईल. हे आता मी मिक्सरला वाटून घेते. मी आता थोडंसं पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. हे पहा, आपण आता हे गाळून घेऊयात. लसूण आणि ओवा याचा अर्क यात उतरला जातो आणि आपण जर हे काढलं नाही तर आपल्याला शेव करताना हे सोऱ्यामध्ये अडकलं जाईल, म्हणून आपण हे गाळून घ्यायचं आहे. आपण आता हे गाळून घेतलेलं आहे. यामध्ये आता लाल तिखट घालून घेऊया, हळद, मीठ चवीनुसार. लाल तिखट तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ पण मी यामध्ये टाकलेलं आहे ऑलरेडी, कारण ते सगळीकडे एकाच वेळेस पसरलं जाईल व्यवस्थित, म्हणून मी यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे. आपण आता पीठ मळून घेऊया. मी आता एका भांड्यामध्ये पीठ पीठ ओतून घेत आहे. मी आता इथे तेल गरम करून घेतलेलं आहे, हे घालून घेऊया. हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता यामध्ये हे कालवलेलं मसाल्याचे पाणी घालून घेऊया. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपलं सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण आता थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊयात. हे जास्त घट्ट पण मळायचं नाहीये, ह्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. मी अजून थोडंसं पाणी लावून मळून घेते. हे बा आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. ह्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आपण आता शेव करायला घेऊयात. मी इथे सोऱ्या घेतलेला आहे, त्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे, बारीक छिद्राची जाळी लावून घेतलेली आहे. आपण आता यामध्ये पीठ घालून घेऊयात. मी आता इथे चमच्यानेच पीठ घालत आहे, तुम्ही हाताने घालू शकता. इथं मी आता तेल तापायला ठेवलेलं आहे कढईत. गॅ आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आपण आता अशी गोलसर व्यवस्थित शेव घालून घेतलेली आहे. याचे आता बुडबुडे पण कमी झालेले आहेत. आपण आता हे पलटून घेऊया. हे पहा, गॅस थोडा मंद आचेवर करून घ्यायचा आहे. आपली शेव तयार आहे. आपण आता ही काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता, हे पहा, मी तुम्हाला अजून एक काढून दाखवते. हे असं एका कडेने पहिल्यांदा घ्यायचं, नंतर मध्यभागी घ्यायचं या पद्धतीने. गॅस आता आपण मंद आचेवर करून घ्यायचा आहे. आपण आता पलटून घेऊया. हे पहा किती छान कलर आलेला आहे. याला वेळ पण लागत नाही, पटकन होतात. आपण आता ही काढून घेऊयात. हे पहा, ह्या पद्धतीने आपण सर्व करून घेणार आहोत. मी तुम्हाला आता थोडे तोडून दाखवते. हे पहा, खूप छान झालेले आहे. दिवाळी स्पेशल लसूण शेव तयार आहे. ही तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.